रात्री हॉटेल मॅनेजरचं काम आणि दिवसा बाईकवर बसून चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत चेन स्नॅचरला DOMBIVALI पोलिसांनी अटक केली आहे. परेश गावरी असं या संशयित चोरट्याचं नाव असून त्यानं आतापर्यंत 3 चेन स्नॅचिंग केल्याचं उघड झालंय. विशेष करून सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलांना परेश हा लक्ष्य करायचा. डोंबिवलीमधील 90 फीट रोडवर घडलेल्या एका घटनेनंतर त्याचा सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलाय. सीसीटीव्हीच्या माध्यमातून DOMBIVALI पोलीस हे परेशच्या कल्याण येथील शंकरराव चौक परिसरातील घरामध्ये पोहोचले. त्याच्याकडून चोरी केलेले दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत.
कल्याण DOMBIVALI शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त चव्हाण साहेब, आमचे अपर पोलीस आयुक्त संजय जाधव साहेब, DCP झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाप्रमाणे DOMBIVALI पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड व टीम अशी नियुक्त करण्यात आली आणि त्यांनी परिसरातील CCTV camera याची पाहणी करून व इतर माहितीवरून आरोपी परेश किशोर घावरी, वय 35 वर्ष, राहणार कल्याण, यास दिनांक 12 जुलै रोजी अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये एकूण 3 गुन्हे उघडकीस आले. त्यापैकी DOMBIVALI पोलीस स्टेशन अंतर्गत 2 गुन्हे व उल्हासनगर येथील सेंट्रल पोलीस स्टेशन अंतर्गत 1 गुन्हा असे चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे उघडकीस आले. तपासात एकूण 5,55,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये 2 मोटर स्कूटर आहे, यामा आणि पल्सर कंपनीचे. तसेच 2 चेन, त्यापैकी एक 20 ग्रॅमची व एक 10 ग्रॅमची सोन्याची असं जप्त करण्यात आलेले आहे.
सर, हा आरोपी रेकॉर्डवरील आहे आणि रेकॉर्डवरील काय काय गुन्हे यांच्यावर अजून?
याच्यापूर्वी चेन स्नॅचिंगचे पण गुन्हे याच्याविरुद्ध रजिस्टर झालेले आहे. याच्या सहकार्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.